आर्णी गावात ग्रामसुरक्षा दलाला पोलीस प्रशासनातर्फे मार्गदर्शन, गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस दलाचे प्रयत्न. शनिवारी सात डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास धुळे शहरासह जिल्ह्यात चोरी आणि गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दलाने कंबर कसली आहे. याच अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आर्णी गावात ग्रामसुरक्षा दलाच्या सदस्यांची भेट घेत मार्गदर्शन करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक महाजन यांनी उपस्थित सदस्यांना गावातील चोरी आणि विविध गुन्हेगारी कशा प्रकारे थांबवता येतील याविषयी मार्गदर्शन केले. तसेच ग्रामस्थ आणि सुरक्षा दलाच्या सदस्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. नागरिकांनी परस्परांशी समन्वय साधून आणि कोणत्याही संशयास्पद हालचाली त्वरित पोलिसांना कळवून गुन्हेगारीला आळा घालावा, असा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, ठाणे अंमलदार योगेश पाटील, अर्णी गावाचे तंटामुक्ती अध्यक्ष संदीप त्रिभुवन, सरपंच निलेश माळी, ग्रामपंचायत सदस्य सचिन कोळी, अनिल इंदाईज, पृथ्वीराज कोळी यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस दलाच्या या उपक्रमामुळे गावात सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला असून ग्रामस्थांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.